नमस्कार मैत्रिणींनो, आज मी सगळंच पुढ्यात घेऊन बसलेली आहे. हे मी जे तुम्हाला दाखवले ते टी कॉस्टर, हे बघा, हे माझे रेडी झालेले आहेत सगळे. हे बघा, हे माझे पाच पीस असे तयार झालेले आहेत. याचे आता मला फ्लॉवर बकेट करायचे आहेत. या टी कॉस्टर बनवलेले म्हणजे जसं की मी म्हटलेली समई आपण ठेवू शकतो. हे बघा, एवढे मोठे आहेत, ह्याच्यावर आपली समईसुद्धा परफेक्ट बसते. समई देव ठेवण्यासाठी किंवा दिवा ठेवण्यासाठी म्हणा, दिवा ठेवण्यासाठी थोडं छोटं करतो हे आपण, हे मोठे कारण ह्याचे मला फ्लॉवर बकेट करायचे आहेत. हे बघा, अजून मला ह्याची पुढची ऑर्डर आहे, अजून पाच पीसची ऑर्डर आहे. हे काम माझं सध्या चालू आहे याच्यावर. हे माझे पाच पीस झालेले आहेत. याचे आता फ्लॉवर बकेट कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तसेच मी त्या दिवशी छोटे छोटे फुलं दाखवली होती तुम्हाला. ॲक्च्युली हे पहा, त्या फुलांचे पण मला किचन एक एकांना हवे होते. हे मला वरती ॲक्च्युली किचनचं हे करायचं आहे, त्याच्यासाठी माझी ही दहा फुलंसुद्धा तयार झालेली आहेत. बघा तुम्ही, मी ही फुलांची व्हिडिओ पोस्ट केलेली आहे, तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. हे पहा, हे मी फुलं केलेली, याचीसुद्धा मला किचनची ऑर्डर आले. हे मला दहा पीस माझे हे पण तयार झालेले आहेत. तसं मी हे स्ट्रॉबेरीचं फूल दाखवलं होतं तुम्हाला त्या दिवशी कसं तयार करायचं ते. हे पहा किचन, ह्याचेसुद्धा मला ऑर्डर आहेत, हे सुद्धा माझे तयार झालेले आहेत. याची पण फुल व्हिडिओ मी आपल्या व्हिडिओमध्ये पोस्ट केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण याचे फ्लावर बकेट्स कसे तयार करायचे ते पाहूया. हे पहा, खूप सुंदर वाटतं असं समई वगैरे जर आपण ह्याच्यावर ठेवली तर खूप छान वाटतं. आता याचे आपण फ्लावर बकेट तयार करूया. त्यासाठी मी हे व्हाईट कलरचा धागा घेतलेला आहे, कारण की हा बेस आपला व्हाईट कलरचा आहे. थोडा धागा तुम्ही कट करून घ्या, अगदी थोडा घ्या. हे बघा, मी एवढ्या साईजचा धागा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपला आपण केलेला आसन आहे, जे फ्लावर बकेटसाठी आपल्याला असं सेम करायचं आहे, याला उलटं करा. उलटं केल्यानंतर ह्याच्या पाकळ्या अशा बरोबर एकमेकांवर बसवा, त्याला हाफ सर्कल करा. त्याच्यानंतर पुन्हा असं त्याला दुमडा. हे बघा, असं हे चार ह्याच्यामध्ये झालं. असं केल्यानंतर पुन्हा त्याला इकडे बरोबर एकमेकांवर घ्या त्याला आणि पुन्हा त्याला एक घडी मारा. हे पहा, असा पहा, हे सुंदर असं आपलं फ्लॉवर बकेट तयार होतं. तुम्ही छोट्याशा फ्लॉवर पॉटमध्ये ठेवू शकता. तुम्ही याची मोठी साईज देखील करू शकता. म्हणजे तुम्हाला जर मोठं फ्लॉवर बकेट करायचं असेल तर तुम्ही फक्त आपण इथे जे हे राऊंड घेतलेले आहेत एक दोन तीन चार, हे राऊंड फक्त तुम्ही वाढवा. हे कसे घ्यायचे याची व्हिडिओ मी पोस्ट केलेली आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन. याचे राऊंड वाढवून तुम्हाला हवं हवं तेवढं मोठं तुम्ही हे फ्लॉवर बकेट तयार करू शकता. म्हणजे तुमच्याकडे जर मोठी मोठं फ्लॉवर पॉट असेल त्याच्यात ठेवण्यासाठी. पहिली घडी केली, हाफ सर्कल तयार करून घेतला. दुसरी मी घडी केली, इथे एकावर एक असं परफेक्ट ठेवा आणि पुन्हा आणखी एक घडी केली. पहा, आता इथे आपण जो कट केलेला धागा आहे तो घ्यायचा आणि इथे बांधायचं. थोडं टाईट बांधायचं जेणेकरून ते सुटणार नाही. पहा, तुम्ही हा जो प्रोडक्ट तयार कराल हा तुम्ही फ्लॉवर बकेट म्हणून पण करू शकता. त्याच्यानंतर त्याला ओपन केला की तो आपण आसन म्हणून सुद्धा यूज करू शकतो. म्हणजे एकाच वस्तूचा आपण दोन्ही ठिकाणी वापर करू शकतो. पहा किती छान वाटते. हे असेच आपण बाकीचे पण फ्लॉवर बकेट्स रेडी करून घेऊया. बघा, हे बघा मैत्रिणींनो, हे मी असे फ्लॉवर बकेट तयार करून घेतलेले आहेत. घरातील सजावटीसाठी खूप सुंदर हे छोटे छोटेसे फ्लॉवर बकेट्स वाटतात. तुम्ही नक्की ट्राय करा. असं याची हा जो मी बेस केला याची मी व्हिडिओ शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवर, व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही हे कसं बनवायचं ते व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. फक्त त्याच्यापासून आता हे फ्लॉवर बकेट्स कसे करायचे हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. अगदी सोपं आहे, खूप सुंदर आहे. तुम्हाला हवं त्या कलरमध्ये तुम्ही हे बनवू शकता. हे पहा, मला मला नेक्स्ट याच्यासोबत करायचं आहे, मला पिंक कलरच्या पाकळ्या करायच्या आहेत. हे सुद्धा मी पूर्ण करणार आहे. हे मला ऑर्डर द्यायची होती अर्जंट, म्हणून मग मी हे तुमच्यासोबत शेअर करते. हा बेस कसा करायचा तो तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.